Praise the Lord. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आम्ही येशूचे जिवंत साक्षी या कार्यक्रमामध्ये मी आपल्या प्रत्येकाचं स्वागत करतो. माझं नाव pastormartinmore आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मी प्रत्येकाला सलाम म्हणतो. प्रियानो, आजच्या या भागामध्ये परमेश्वराचे प्रिय लेकरू ब्रदर आदमाने, जॉन आदमाने आपल्यामध्ये आलेले आहेत आणि कशा प्रकारे प्रभूनं त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलं, कशा प्रकारे स्तुती आणि आराधनेसाठी प्रभूनं त्यांची निवड केली आणि कशा प्रकारे देवानं त्यांना देवाच्या राज्यामध्ये आणलं आपण पाहणार आहोत. आणि माझा विश्वास आहे की ही साक्ष ऐकताच नक्कीच तुम्ही आशीर्वादित व्हाल. हालेलुया. देवाच्या नावाला धन्यवाद असो. Praise the Lord. Brother, पहिल्यांदा तुमचं नाव, तुमचं गाव आणि कोणत्या चर्चमध्ये आहे ते आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
माझं नाव जॉन सर्जेराव आदमाने, इंदिरानगर, बेगर वसाहत, यड्राव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आणि आज मी ज्या चर्चमध्ये आहे त्या चर्चचं नाव आहे गॉड्स फायर मिनिस्ट्री चर्च. ते पास्टर आहेत सूरज आदमाने.
धन्यवाद प्रभूला. ब्रदर, मला सांगा की प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तुमचा जन्म म्हणजे प्रभूमध्येच झाला, पण आतापर्यंत जे तुम्ही प्रभूमध्ये जे काय आपलं आयुष्य घालवलेलं आहे ते, आणि परत जसं आत्ता तुम्ही एक वर्ष झालं प्रार्थनेला येतात या चर्चमध्ये, तर असा काय अनुभव आला की जेणेकरून पुन्हा तुम्ही आपलं जीवन नव्यानं सुरुवात केली आणि आपलं जीवन प्रभूला समर्पित केलं?
म्हणजे एक वर्ष आता मी आता सध्या आहे, त्याच्यापूर्वी जगिक जसं लोक असतात तसं मी जगिक होतो.
हां हां.
चर्चला जायचं म्हणून जायचं, जे गावात यड्रावमध्ये चर्च होता, ते गावात ज्यावेळा आम्ही जात होतो त्यावेळा फक्त आमचा उद्दिष्ट एक होतं की रविवारी चर्च जायचं आहे आणि चर्च संपल्यानंतर आपल्याला TV बघायला जायचं आहे. TV आमच्यात नव्हता, पण तिथे जवळच्या एका TV बघायला आम्ही जातो. फक्त आम्हाला असं वाटायचं की रविवार कधी येतो आहे, सुट्टी कधी मिळते आणि आम्ही रामायण मालिका बघायला चर्च जातो हे विचार कधी डोक्यात नाही. एक चर्च झाल्यानंतर आपण पहिला रामायण मालिका बघायला जायचं हे मग आमच्या डोक्यात असायचं.
म्हणजे नामधारी जीवन तुमचं होतं.
नामधारी जीवन फक्त चालू होतं त्यावेळी, चर्च जायचं म्हणून जायचं.
हां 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 हां.
त्याच्यानंतर असं की जे बाकीचे लोक जसं जातात चर्चला तसं जायचं, ख्रिसमस साजरा करायचा, गुड फ्रायडे साजरा करायचा, जावळाचा रविवार साजरा, जसं जायचं जायचं म्हणून जायचं, फक्त जायचं, दुसरं काही नाही. फक्त जगिकच जास्त माझं होतं. फक्त एवढं करत होतं की काही 2-3 आज्ञा फक्त माझ्याकडून पाळल्या गेल्या. कुठली असं जसं देवानं सांगितलं की माझ्याशिवाय तुला अन्य देऊ नसतो, त्यामुळे मी कुठल्या देवाला कधी मानलं नाही. एक फक्त एवढं मी फक्त पाळत होतो. पण तरी पण जगिक होतो, कारण मला पिक्चरची गाणी जास्त आवडायची, 80-70च्या आसपासची गाणी. आणि ती गाणी फक्त मी म्हणायचा, तोंडात तोंडात म्हणायचा, मग गुणगुणायचं फक्त. बाहेर असं कधी म्हटलं नाही, कारण घरच्यांना पण माहीत नाही मी गाणी म्हणते गाणी. दुसरी माझ्यामध्ये जी कला होती ती रांगोळीची, पेंटिंगची. त्याचा पण उपयोग मी जगिक कामासाठी किंवा देवाच्या कामासाठी मी कधी केला नाही. आतापर्यंत रांगोळी स्पर्धेला एवढ्या गेलो, प्रत्येक ठिकाणी नंबर घेऊन आलो, पण असं माझ्या कधी डोक्यात आलं नाही की आपण देवाचं गौरव करावं आणि देवाचे काही येशू ख्रिस्ताबद्दल काय तर असं पोस्टर तयार करावं किंवा असं एक रांगोळीमध्ये काय तर काढावं, ते कधी माझ्या डोक्यात कधी आलं नाही. आणि ते आत्ता मला आठवावं लागलं की आपण ते करायला पाहिजे होतं, पण आता ते वेळ गेल्या कारण मला जरा त्रास होत नाही, जरा कमरेचा त्रास असल्यामुळे होत नाही मला. पेंटिंग पण करत होतो. पेंटिंग करत असताना पण फक्त बाकीची पेंटिंग केले, अक्षर पेंटिंग केलं, फोटो पेंटिंग केलं, पण सगळं अशी फिल्मी कलाकारांचे किंवा असं कोण काही पेंटिंग देवाचे काही फोटो काढायचं म्हटलं ते काढले. पण असं देवाचं आपल्या येशू ख्रिस्ताबद्दल असं मी कधी माझ्या डोक्यात कधी आलं नाही काढ.
बरं.
फक्त हां, एक आलं होतं की पेंटिंग केलं होतं मी, 10वीला होतो आणि शाळेमध्ये आमच्या मित्रांनी माझं पेंटिंग बघितली, बाकीची पेंटिंग, आणि म्हटले तर तू पण इथं पेंटिंग काय करावं. माझ्या मनात का आलं काय माहीत, मी येशू ख्रिस्ताचा एक फोटो काढला आणि शाळेत नेऊन दाखवला. मित्रांनी काय केले त्यावेळेला 50-50 वर्गणी, 50-50 पैसे वर्गणी काढले. जवळ 60-70 मुलं होते, सगळ्यांनी वर्गणी काढले, फोटो फ्रेम केला आणि शाळेमध्ये लावला. मग त्यावेळी एक वेगळा अनुभव आला मला, कारण त्यावेळचे एक शिक्षक होते, महाजन सर म्हणून होते, जे राष्ट्रीय स्वयंसंघाचे कार्यकर्ते अजून पण आहेत. त्यांनी ते जर आक्षेप घेतला, सरांच्याकडे गेले, सरांना त्या काढल्याबद्दल सर सांगितले. आमचे क्लास टीचर पण चांगले होते, अजून मी त्यांचं नाव काढतो. कधी भेटायची इच्छा होते पण होत नाही आता सध्या भेटायला. पण ते त्यांनी त्या सरांना समजावून सांगितलं, गप बसवले. पूर्ण एक वर्ष, 10वीचं वर्ष फळ्याच्या वरती बाकीचे जे फोटो आहेत त्यामध्ये येशू ख्रिस्ताचा फोटो होता. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी गेलो तर मला फोटो बघायला मिळाला, कदाचित त्या सरांनी काढून टाकला असेल ते, पण तो फोटो परत काय ते मला बघायला मिळाला. फक्त एकच मी पेंटिंग तेवढं केलं होतं येशू ख्रिस्ताचं, बाकीचे मध्ये सगळे जगवीस करत होतो.
मग ब्रदर, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये म्हणजे आत्मिक जे जीवन आहे तो एक्सपिरियन्स तुम्हाला कधी झाला?
आत्मिक जीवनचा अनुभव मला एक वर्षभरातच मिळाला, तोही या चर्चमध्ये आल्यानंतर.
हां,
त्याच्या आधी चर्च जात होती, आत्मिक चर्च अनुभव कधी आला नाही.
मग काय असा अनुभव काय आला तुम्हाला पवित्र आत्म्यामध्ये?
हां, ज्यावेळी मी इथं पहिल्यांदा आलो चर्चमध्ये इथं, त्यावेळेला म्हणजे मी यायच्या आधी आमची मिसेस आमच्या मुलगीला घेऊन आली होती, जरा त्रास होता, तब्येत बरी नव्हती, तिच्यामुळे मी पण आलो.
हां.
ती सुरुवातीला आली, 2-3 आठवडे 4 आठवडे आले, मला म्हणत होती चला तुम्ही चला. मी म्हणणार काय जायचं, तिथं पण तेच वचन आहे, इथं पण तेच वचन आहे, बायबल तर जगात एकच आहे, फक्त काय जरा शब्द इकडे इकडे झाले असतील, एकच आहे सगळं. गाणी पण काय तिथं म्हणतात इथं म्हणत असतील, तर जायचं काय, तर काय आपण रविवार चर्च जातोय आणि काय पाहिजे म्हणणार आणि मी बसणार. तर नाही चला चला म्हणायचे, दिवसभर मला जायचं म्हणजे कंटाळा यायचा. आणि तिथं आपल्या बाकी चर्चमध्ये कसं 1 तास 1.5 तास 2 तास गेलेलं, आणि इथं जे दिवसभर बसायचं मला कंटाळा यायचा, त्यामुळे मी म्हणणार नाही चर्चला जा म्हणणार. मी दुकान सांभाळायचो, सोमवार बुधवार गर्दी असतात दुकानला, बाजार दिवसाला मी दुकानात बसणार, त्यासनी पाठवणार. एक दिवशी विचार केला, म्हटलं बघूया तर म्हटलं जाऊन. आणि घरचे पण जरा मुली पण लागल्या आणि मिसेस पण लागली की चला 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 म्हणताना मी चाललो. मग ज्यावेळी पहिल्यांदा आलो इथं त्यावेळी मी इथं चर्चमध्ये आलो, त्यावेळेला चर्चमध्ये असं साईडला मागेच बसलो होतो, कारण मला जरा इथं वेगळंच वातावरण वाटलं.
हां.
मग पास्टरनी पण माझ्या जरा स्मित असं करून स्वागत केलं असं. मग पुढे मी तिथे बसलो. ज्यावेळी पहिला गाणे पास्टर म्हणत होते तेव्हा गाणी अशी की माझ्यासाठी सगळे नवीनच होते, टोटल गाणी नवीन होते. 1 ते 3 वर्ष होते. आणि या 2 तासामध्ये जे गाणे म्हटले ते मला पास्टर काय गाणे म्हणलं हे सुद्धा मला शब्द काय कळत नव्हते. फक्त म्हणाले आता आणि वाजवायला म्हणणारे पण एकटेच होते आणि वाजवणारे पण एकटेच होते. तर फक्त मी ऐकायचं फक्त काम करत होतो, डोळे झाकून ऐकणे एवढंच करत होतो, मला काहीच माहीत नव्हतं गाणी काय आहे,
म्हणजे ती गाणी ह्याच्यापूर्वी तुम्ही कधी ऐकली नव्हती?
कधीच ऐकलं नव्हतं.
हां,
कधी मी यूट्यूबवर पण ऐकले, यूट्यूबवर म्हणजे जीसस सॉन्ग हे यूट्यूबवर मिळतात ते मला माहीत पण नव्हतं. फक्त पिक्चरची गाणी मिळतात आणि किंवा कॉमेडी बघायला मिळतात हेच मला फक्त यूट्यूबवर माहीत होतं. देवाची गाणी काय आहेत मला काहीच माहीत नव्हतं.
माहीत.
इथं आल्यानंतर वेगळंच वाटायला लागलं. आणि पिक्चरची गाणी माझ्या मोबाईलमध्ये सगळी जुनी गाणी म्हणजे डाउनलोड करून ठेवली होती ऐकण्यासाठी. पण आत्ताचा काळ असा आहे की ते सगळे डिलीट करून टाकलेलं आहे आणि देवाचीच गाणी माझ्याकडे आता सध्या आहे.
धन्यवाद.
आणि ज्यावेळी मी पहिला ज्यावेळी इथं आलो गाणी वेगळी वाटली आणि माझ्या बघण्यात असं आलं की पास्टरच गाणी म्हणतात आणि पास्टरच वाजवतात, दुसरा इथं कोण त्यांना साथीदार नव्हता.
हां.
इथं आल्यानंतर माझ्या मनात असं वाटायला लागलं की आपण पण काहीतरी आता काहीतरी आपण हे करूया, आपण गाणी म्हणूया. वाजवणं मला काही शक्य नव्हतं, मला जमत नाही, त्यामुळे गाणी म्हणायचं मला आवडतं, त्यामुळे त्या कलेचा मी या ठिकाणी वापर करून घ्यावा असं वाटायला लागलं. आणि आपण पण वर्षीमध्ये आपण तयार व्हावं असं वाटायला लागलं.
आमेन, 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 आमेन.
आणि थोडाफार का होईना आपण पास्टरना मदत करावी, त्यांना काहीतरी निदान एक 5 मिनटं जरी त्यांना वेळ मिळाला, जरा आराम मिळाला तर तेवढंच म्हटलं त्यांना जरा बरं वाटेल असं माझ्या मनात यायला लागलं. मी विचार करू लागलो आपण पण गाणी म्हणावं, पण मला गाणी काही माहीत नव्हते ना. मग मी शेजाऱ्यांच्याकडे वही घेऊन गाणी उतरून घेतली, मुलीने गाणी घेतली. वही घेतल्यानंतर बघितलं की वहीमध्ये जे मला येतात ती गाणी मला हळूहळू जरा त्यामध्ये दिसायला लागली गाणी. मला जी गाणी म्हणायला वाटायला लागली होती, हे रब्बी दयासागर, ही गाणं मला त्यामध्ये वहीमध्ये मिळाले. मग ते मोबाईलमध्ये फोटो काढून घेतलं आणि त्या गाण्याचा पहिला मी सराव चालू केला. आणि एक दिवशी चर्च संपल्यानंतर मिसेसने मला म्हटले ते गाणं जरा म्हणून दाखवा. एक गाणं असं होतं की ते गाणं इतर चर्चमध्ये जे आपण म्हणतो ते उपासना संगीत त्यामधले गाणं आहे ते, पण त्याला चाल जरा वेगळी होती, इंग्लिश चाल होती. आणि मी त्या गाण्याला हे रब्बीची चाल लावली. थोडंसं इकडं तिकडे झालं होतं पण गाणं म्हणजे चाल चांगली बसलेली. तिथं म्हणून दाखवले. सगळे चर्च सुटलेलं होतं, सगळे गेले होते, फक्त आमची फॅमिली आणि पास्टर आम्ही बसलो. तर म्हणून दाखवलं मी. पास्टरने ऐकले आणि पास्टर खुश झाले. पास्टर म्हणाले तुम्हाला जमते म्हणले, तुम्ही का मागाय, तुम्ही पण यामध्ये तयार आहात. म्हटलं प्रयत्न करतो म्हटलं. मग म्हटलं मी हे गाणं तुम्ही पुढच्या आठवडी पुढच्या सोमवारी त्यावेळेला आपण दानं पण घेत असतो त्यावेळेला हे गाणं तुम्ही म्हणा. तसं म्हटल्यानंतर मी पूर्ण एक आठवडा मी प्रॅक्टिस केली आणि जरा चांगली तयार केली आणि त्या दिवशी मी ते म्हणून दाखवलं. सगळ्यांना आवडलं. सगळेजण म्हणले गाणं चांगलं आहे, तुमचा आवाज चांगला आहे, आवाज चांगला आहे, स्पर्श आला, अनुभव चांगला येतो आणि म्हणा आणि म्हणा. असं करत असताना मी परत आणि दोन गाणी घेतली. असं करत करत थोडं वाढत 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 गेलो. आणि पास्टर म्हणाले की प्रत्येक प्रार्थनेच्या वेळेला तुम्ही ते फक्त तुम्हीच गाणे घ्यायचं. कारण बाकीच्या मंडळींनी विचारलं की प्रत्येकजण म्हणायचे मी काय नाही, मी काय नाही. मग माझ्याकडे माईक द्यायचे, मी आपलं मी गाणे तुम्ही का तयारच, वही पण माझ्याकडे तयार, माईक पण तयार. मी कधी मी मागं पडलो नाही. आणि मला एवढी आवड वाढ निर्माण झाली वर्षाची की मी असं गाणी गाडीवरून जरी चाललो, गाडीला किक मारली म्हणजे माझ्या तोंडातून ऑटोमॅटिक देवाचं गाणं यायला आत्ता सध्या पण चालू होते.
हम्म, हम्म, हम्म.
मी बाहेर कुठं पण चाललो, इकडे गाडीवर बसलो म्हटलं की माझ्या डोक्यात एक कुठलं तरी गाणं येतं आहे आणि ते गाणं म्हणत म्हणत मी प्रवास करतो. आणि गाडीवरून जात असताना याच्या आधी असं होतं की एक वर्षापूर्वी ज्यावेळेला मी गाडीवरून जात असतो त्यावेळेला माझ्या डोक्यात अचानक असं विचार यायचं की पुढनं काहीतरी आलं आहे आणि मला धडकले, मी पडलो आहे आणि मी संपलो आहे आणि माझ्यानंतर मग कुटुंबाचं काय होईल, असा विचार माझ्या मनात यायचा प्रत्येक वेळा.
आमेन, आमेन.
आणि आता असं आहे की गाणी म्हणत असताना असं कधी आत्ता कधीच वाटलं नाही की माझं काहीतरी होईल, घरच्यांचं वाईट होईल, असं कधीच वाटलं नाही. कारण जसं मी इथं आलो आहे तसं माझं परमेश्वरच माझं रक्षण करताय आणि माझे मला कायम अनुभव यायला लागल्यात, जाणीव होते की देव आपल्याबरोबर आहे. गाणी म्हणत असताना, वर्शिप करत असताना ते अनुभव यायला लागला मला, देव आपल्याबरोबर देव आहे, देवच आपलं रक्षण करताय.
देवाच्या नावाला धन्यवाद असो. मग त्याच्यानंतर तुम्हाला वर्शिपसाठी परमेश्वरानं उभं केलं, देवाला धन्यवाद असो. ब्रदर, मला सांगा की असा कधी अनुभव आला का वर्शिप करत असताना की तुम्ही रडत होता, अश्रू तुमची वाहत होते किंवा प्रभूची उपस्थिती तुम्हाला जाणवत आहे, असा कधी अनुभव आला का गीत गात असताना?
गीत गात असताना माझं मला असं जाणवत होतं की आपण थरथरा लागलो, आपण गाणे मी म्हणू लागलो आहे, पण माझं मला असं वाटायचं की जसं मोबाईल व्हायब्रेशन होतं आहे तसं माझ्या शरीरात व्हायब्रेशन असं व्हायचं.
हां
आणि गाणं थांबून असं वाटायचं, कंटिन्यू म्हणावं असं वाटायचं प्रत्येक वेळा. आणि लोकांच्याकडून, आपल्या मंडळीकडून पण असं मला वरचेवर ऐकायला मिळायचं की गाण्यामध्ये स्पर्श होतो आहे, जाणीव होते आहे.
हां हां
ज्यावेळी गाणं म्हणतात तेव्हा काहीतरी पवित्र आत्म्याची जाणीव नाही, कधीच नाही.
हा अनुभव आधी कधी आला नव्हता? हां,
यापूर्वी कधी असा अनुभव कधी आला
कधीच आला नव्हता.
इथं आल्यापासून असा अनुभव यायला लागला.
देवाच्या नावाला धन्यवाद. मग आत्ता प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आल्यानंतर आत्ताचा तुमचा अनुभव काय आहे? म्हणजे आत्ताचं तुमचं जीवन कशा प्रकारे?
पूर्वीचं जीवन आणि आत्ताचं जीवन जमीन आसमानचा फरक पडल्यासारखं मला जाणवतं.
हां,
पूर्वी जीवन हे जगिक होतं, आत्ता जीवन हे देवाचं जीवन आहे, देवाने दिलेलं जीवन आहे. पण देवानं मनुष्याला निर्माण केलं आणि त्यामध्ये श्वास फुटला. मी असं म्हणतो की घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हा केवळ देवाच्या कृपेनेच मिळतो मलाही, प्रत्येकालाही.
आमेन.
आणि ही जाणीव प्रत्येकाला सदोदित असली पाहिजे की जीवन हे देवाने दिलेलं आहे, देवासाठी जगलं पाहिजे.
देवाच्या नावाला धन्यवाद असो. बरं, तर अजून एक तुमच्या जीवनामध्ये अशी घटना घडली होती की जिथं तुम्हाला म्हणजे साप तुमच्या अंथरुणामध्ये आले होते, मग तो काय प्रकार आहे, म्हणजे काय घडलं त्यावेळी?
तो प्रकार एक विलक्षण आणि आयुष्यभर न विसरण्यासारखा प्रसंग आहे.
हां
कधीच मी कधी विसरणार नाही तो प्रसंग. तो प्रसंग असा आहे की नेहमीप्रमाणे मी रात्री प्रार्थना करून झोपायचं असतो, नॉर्मल प्रार्थना करून झोपलो असतो. 11 11:30 वाजले असतील. मुलगी पण 1:30 वाजता काय तर अभ्यास करत बसली होती. 1:30 वाजता ती झोपली आणि सकाळी 6 वाजता जाग आली पाणीवाल्याच्या गाडीच्या हॉर्नमुळं. सकाळ सकाळी पाणी आमच्याकडे येतं.
हां,
आवाज आल्यावर ज्यावेळा उठून बसलो मी आणि डोक्याच्या शेजारी म्हणजे जवळ असं उशीवर उशी साईडला काय तर पांढरा दोरा पडल्यासारखं मला जाणवलं, दिसलं दोऱ्यासारखं.
बर,
मग मला तर काहीतरी म्हटलं, विचार केला की याला रात्री झोपताना तर इथं काही नव्हतं आणि सकाळी तर इथं काहीतरी वेगळं दिसायला लागले. कदाचित म्हटलं मांजराने काहीतरी खेळत खेळत काहीतरी आणून काहीतरी टाकलं असेल म्हणून मी जरा दुर्लक्ष केलं. पण जेव्हा ते टॉर्च घेतला आणि टॉर्च मारून बघितलं तर ते मला विचित्र वाटलं लागलं. मग त्याच्यानंतर मी लाईट लावली. लाईट लावलं बघितलं तर ते आता मला ते सापाचं पिल्लं दिसलं. पिल्लं म्हटलं तरी पण मला वाटतं एक 1.5-2 फूट जर लांब होतं आणि ते असं वेटाळ घातल्यामुळं आणि ते उलटं झालं होतं आणि त्याला मुंग्या लागल्या होत्या. मी पत्नीला पण उठवलं, मुलींना पण उठवलं, उठा म्हटलं, साप मरून पडलाय म्हटलं, कसा आलाय काय माहीत नाही म्हटलं, का मांजरानं आपल्या आणले काय माहीत नाही, पण इथं मरून पडला पण उठा.
हं.
सगळीच घाटबडून उठून जागी झाले, सगळे उठून बसले आणि घाबरलीच, म्हणजे मुलीसुद्धा असे घाबरले होते की थरथरत होते मुली पण ते बघितल्यावर.
हां.
त्याच्यानंतर मग मी काय केलं, देवाला धन्यवाद दिले, म्हटलं बाबा देवानं आपल्याला वाचवले. आणि त्याला मुंग्या लागल्या होत्या म्हणताना मी त्याला गोळा केला आणि बाहेरून टाकलं, बाहेरून लांब नेऊन टाकलं त्याला. बाहेर नेऊन लांब टाकल्यानंतर मिसेसने काय केलं की ती उचलली, ते अंथरून काढायचं म्हटले आणि बाहेर टाकायचं, घाण झाली रे, बाहेर काढले. काढून बघतात तर त्या खाली एक अनेक पिल्लं होतं.
हां.
म्हणजे ज्यावेळी मी असं झोपलेलो, एक माझ्या डोक्याजवळ होता, तो ज्याला मी उचलून बाहेर नेऊन टाकला, आणि दुसरा होता तो माझ्या पायाखाली होता.
हां. अरे बाप!
दोन ब्लँकेटच्या मध्ये ते पिल्लं होतं, पण त्याला मुंग्या लागल्या नव्हत्या.
हां.
कदाचित आम्हाला असं वाटलं की मांजरानं आणलं असेल, मारलं असेल, की ते मुंग्या लागले म्हटलं त्याला कदाचित लवकर मारलं असेल, या नंतर मारलं असेल, असं मला सुरुवातीला वाटलं. पण तरी पण ते दिवसभर आमच्या डोक्यात गेलं नाही. डोक्यात विचार सारखं वळत होता की रात्रभर देवानं शांत झोप दिली. देव कसा मनुष्याला झोपेत गोष्टी पुरवतो, गरजेच्या वस्तू जसं पुरवतो तसं देवानं रक्षणसुद्धा, देव आपलं रक्षण करणार पण देव आहे. आणि ते मला ते बघितल्यानंतर दिवसभर पण त्रास म्हणजे हे व्हायला लागलं की आठवा लागलं, सारखं सारखं आठवा लागलं की डोक्यात ते विचार लागले, रात्री जर असं झालं असतं तर आपण काय झालं असतं, समजा पायाला चावलं असतं किंवा डोक्याला चावलं असतं तर मग इथून पुढचं आपलं आयुष्य संपलंच.
बरोबर.
आज मी तुमच्यासमोर आपला साक्ष सांगायला सुद्धा आलो नसतो.
नाही.
आणि त्याच्यानंतर ते आम्हाला वाटलं की कदाचित मांजराच मारला असेल म्हटलं, आणि मी स्टेटसला फोटो पण लावलो, मांजराचा फोटो लावलो, त्या सापाचा पण एक फोटो काढला, तो फोटो पण लावलो आणि पुढे लिहिलं की परमेश्वर माझा रक्षक आहे म्हणून.
हं.
आणि ते सापाच्या फोटोच्या खाली मी लिहिलं होतं की शिकार म्हणून, आणि मांजराच्या फोटोखाली लिहिलं होतं मी शिकारी म्हणून. म्हणजे शिकारीने शिकारी मारले असं वाटलं मला, असं त्यावेळी वाटलं मला.
हां.
आणि काही दिवसानंतर मी ज्यावेळी कामावर असं चर्चा करताच बसलो होतो आणि त्यात एक ठिकाणी मला सर्पमित्राची भेट झाली आणि त्यांना तो फोटो दाखवला.
हं, हं, हं.
फोटो दाखवला तर म्हटलं की कुठं मारला, तर म्हटलं आमच्या घराचं मारला. तुम्हीच मारला काय? तर नाही म्हटलं, मी नाही मारला, मांजरानं मारला. तर शक्यच नाही म्हटलं, हे मांजर असं कधी मारू शकत नाही म्हटलं, कारण शक्यतो मांजर हे सापाच्या तोंडाला धरत असते, मिठ्या मारून त्याचा अटॅक त्या सापाच्या पिल्ला तोंडावरच अटॅक होतो, बॉडीला काय करत नाही.
हं, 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 हं.
आणि ही बॉडी पूर्ण डॅमेज झाली म्हणजे बॉडी म्हणजे अशी तुम्ही आता ते फोटो जर बघितला त्यामुळे असं असं झालं की त्याला काय तर मारलेच त्याला बॉडीला पूर्ण असं जाणवतं. की मी त्याला किती पण सांगून बघितलं की नाही म्हटलं हे मांजरानं मारले, मांजरानं मारले, तर नाही म्हटलं हे मांजरानं मारलेलंच नाही म्हटलं, हे तुम्ही फोटो पाहिला म्हटलं, हे तुम्ही स्वतः मारलाय आणि म्हणून ते तसंच बॉडी डॅमेज झालं. मग परत मी रात्री जेव्हा घराकडे आलो, घरात पण मी सांगितलं असं असं म्हटलं झाले. आणि परत माझ्या रात्री माझ्या डोक्यात विचारायला लागले नंतर की जर मी मारलेलं नाही, मांजर जर असं मारू शकत नाही तर सर्पमित्र पण खोटं बोलणार नाही, त्याला पूर्ण माहिती असते, त्यामुळे तो खोटं बोलणार नाही, मी पण खोटं बोलत नाही.
बरोबर.
मग मारणार तर दुसरा कोण नाही म्हटलं, परमेश्वर आणि देवदूतच मारणार सर, दुसरं कोण काम करू शकणार नाही.
आमेन, आमेन, आमेन.
आणि रात्री मारून गेले.
प्रियानो, हा जो साप म्हणजे त्यांच्या जो पाय उशाशी आला होता त्याचा फोटो आम्ही स्क्रीनला पाठवत आहे आणि तो तुम्ही पहा, म्हणजे कशा प्रकारचा तो साप होता तुम्हाला त्या स्क्रीनवर पाहायला मिळेल. आणि त्याच्यापासून प्रभू येशू ख्रिस्ताने त्यांना वाचवलेलं आहे. त्याबद्दल आपण प्रभू येशूला धन्यवाद देऊया. मग काय झालं ब्रदर?
आणि त्याच्यानंतर दुसरं असं आहे की म्हणजे दोन नंबरची मुलगी आहे, तिला वाद्य वाजवायचा हे होता, जे आवड होती. आणि ती कॉलेजमध्ये एक त्याच्या मैत्रिणीबरोबर ते जे नाशिक ढोल असतं ना, नाशिक ढोल वाजवायला शिकायला जाणार म्हणत होती.
हां.
मी म्हटलं नको म्हटलं, जाऊ नकोस म्हटलं, कारण ते कॉलेज सुटल्यानंतर जाणार, संध्याकाळी जाणार, यायला वेळ होणार. माझी इच्छा नव्हती जायची, पण तिच्या अति आग्रहास्तव मी म्हटलं ठीक आहे म्हटलं जा, पण म्हटलं वेळेत ये. एक 2-3 दिवसच गेले, परत म्हटलं वेळ झाला म्हणताना मी जायचं बंद केलं. आणि ती मुलगी पण इथं आपल्या चर्चमध्ये, ह्या चर्चमध्ये आहे. ज्यावेळेला पास्टर त्रिबल वाजवायचे त्यावेळी तिची इच्छा व्हायची की आपण पण त्रिबल वाजवावं. मग मी म्हटलं तुला काय वाजवायचं म्हटलं, नाही म्हटलं जरा मला आवड आहे. माझ्या मिसेसने जरा पास्टरने विनंती केली, जरा ट्राय करून दे, जमते का बघ. पास्टरने गाणे म्हटले, मला गाणे त्यावेळी येत नव्हते, नवीन होते गाणे. पास्टरने गाणे म्हटले, मुलगीने त्रिबल वाजवले. त्रिबल वाजवल्यानंतर पास्टर म्हणू लागले, बास म्हटले मला त्रिबलवाला मिळाला म्हटलं, कारण तो यामध्ये तयार होणार गॅरंटी आहे म्हटले मला, आणि तुला हे वाजवा येतेच, वाद्य तुला वाजवा येतेच, आजपासून त्रिबल तुझ्याकडे म्हटले. आणि त्या दिवसापासून त्रिबल आमची मुलगीच वाजवते. पास्टर कधी तर जरा चेंज म्हणून थोडंसं घेतात, पण त्रिबल तिच्याच नावावर आहे सध्या, तीच वाजवते.
धन्यवाद.
आणि मंडळीमध्ये आता मला वाटते जवळजवळ 60-70 मंडळी आहेत चर्चमध्ये, पण त्रिबल वाजवणारी ती एकटीच आहे. जेंट्स असूनसुद्धा त्रिबल वाजवत नाहीत कोण, पण पास्टर आणि आमची मुलगी हे दोघंच त्रिबलवर असतात आणि माझ्याकडे माईक असतो.
प्रभूला धन्यवाद असो, देवाच्या नावाला धन्यवाद असो. ब्रदर, मग आता प्रभूच्या आत्म्यानं तुमच्या जीवनामध्ये इतकं महान काम केलं, मोठमोठ्या संकटातून देवानं तुम्हाला वाचवलं आणि विशेष म्हणजे की वर्शिप करण्याचं जे वरदान आहे ते परमेश्वरानं तुम्हाला दिलं. आणि मग आता परमेश्वर वर्शिपच्याद्वारे तुमचा उपयोग करून घेत आहे. तर माझी एक अशी इच्छा आहे की आपल्या प्रेक्षकांसाठी आणि आपल्या परमेश्वरासाठी जे परमेश्वराने तुम्हाला वरदान दिलेलं आहे त्याच्याद्वारे एखादं गीत जे तुमचं फेवरेट असेल त्याचं एक कडवं जरा तुम्ही प्रभूसाठी गाल तर खरोखर प्रभूचं गौरव होईल. गाऊ शकाल का तुम्ही?
गाऊ शकतो.
धन्यवाद. Praise the Lord.
समर्पण येशू तुझे, मेरा जीवन येशू तुझे. समर्पण येशू तुझे, मेरा जीवन येशू तुझे. मेरे लिए तूने क्रूस उठाया, मेरे लिए तूने क्रूस उठाया, तेरा शुक्रिया, तेरा शुक्रिया. समर्पण यीशु तुझे, मेरा जीवन यीशु तुझे. समर्पण यीशु तुझे, मेरा जीवन यीशु तुझे.
धन्यवाद परमेश्वराला. फार सुंदर, परमेश्वराची स्तुती असो. आता जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारतो की प्रभू येशू ख्रिस्ताबद्दल जे आपले प्रेक्षक पाहत आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल किंवा काय संदेश देऊ शकाल?
प्रभू येशू ख्रिस्तच आपला उद्धार करताय, आपला सांभाळ करणार आहे. येशूशिवाय या जगामध्ये दुसरा देव नाही आणि येशू ख्रिस्त हाच तारणार आहे, वाचवणार आहे प्रत्येकाला. जे आयुष्य आपल्याला दिलेलं आहे हे फक्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेनं, दयेनं, प्रीतीनं आहे. येशूशिवाय दुसरा या जगामध्ये दुसरा देव हा नाहीच. बाकीचे जे आपण देव म्हणतो हे देव नाही, हे फक्त केवळ मूर्ती आहेत. आणि मूर्ती कधी लोकांचं भलं कधी करत नाही, कारण मूर्ती कधी ऐकत नाही, कधी बघत नाही, कधी बोलत नाही. पण परमेश्वर जिवंत आहे, परमेश्वर जिवंत आहे, त्यामुळं फक्त येशू ख्रिस्त हाच देव आहे.
आमेन, हालेलुया. देवाच्या महानावाला धन्यवाद असतो. प्रियानो, आज आपण जे साक्ष ऐकली ब्रदर जॉन आदमाने यांच्या जीवनामधली, खूप सुंदररित्या परमेश्वरानं त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहे. प्रियानो, देवानं कशा प्रकारे मरणातून त्यांना वाचवलं, त्यांच्या परिवाराला वाचवलं, कशा प्रकारे प्रभूनं त्यांना आपल्या गौरवासाठी निवडलं आणि कशा प्रकारे आपल्या सेवकाच्या मार्फत देवाने एका वर्शिपच्या पात्राला तयार केलं आणि करत आहे, ते आपण या साक्षीमध्ये पाहिलं. प्रियानो, माझा विश्वास आहे की नक्कीच या साक्षीच्याद्वारे जसं ब्रदरांच्या जीवनामध्ये परमेश्वरानं कार्य केलेलं आहे, तुमच्याही जीवनामध्ये कार्य करेल प्रियानो. हालेलुया. आशा करतो की ही साक्ष तुम्हा प्रत्येकांसाठी एक आशीर्वादाचं कारण ठरेल आणि नक्कीच तुम्ही देखील या साक्षीच्याद्वारे आपल्या जीवनामध्ये घडलेला अनुभव सांगून देवाचं गौरव कराल. हालेलुया. देव बाप सर्वांना आशीर्वादित करो. प्रेज लॉर्ड ब्रदर, तुम्हाला देखील मी धन्यवाद देतो की तुम्ही आपल्या चॅनलमध्ये आला आणि परमेश्वराची साक्षी देऊन तुम्ही देवाचं गौरव केला, त्याबद्दल प्रभूला धन्यवाद आणि तुम्हाला देखील धन्यवाद. प्रेज लॉर्ड प्रियानो. पाहत रहा Yeshu jeevant ahe channel. प्रियानो, जर चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि ह्या साक्षीला हजारो लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रभू येशू ख्रिस्ताचं महान गौरव होईल. कारण आमचा येशू जिवंत परमेश्वर आहे. Hallelujah. God bless you all.